वादळी वारे व अवकाळी पावसाने झोडपलेल्या गावांच्या मदतीसाठी भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर आरती फुपाटे यांचा पुढाकार. दिनांक 10 जून 2025 रोजी पुसद शहरासह तालुक्यामध्ये वादळी वारे व अवकाळी पावसाने थैमान घातले होते. ग्रामीण भागातील जनजीवन मोठ्या प्रमाणावर यामुळे विस्कळीत झाले. काल झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे एवढे नुकसान झाले की काही गावातील कुटुंबियांना तर पोटाला घास आणि राहायला निवारा सुद्धा राहिलेला नाही. अशा बिकट परिस्थितीत नुकसानग्रस्त कुटुंबियांना मायेचा आधार, दिलासा तसेच शासकीय मदत तात्काळ मिळावी याकरिता भारतीय जिल्हा पार्टी पुसद जिल्हाध्यक्ष डॉक्टर सौ आरती फुपाटे, किसान आघाडीचे जिल्हाध्यक्ष विनोद जिल्हेवार, जिल्हा सरचिटणीस विश्वास भवरे व संजय ठाकरे यांनी नुकसानग्रस्त गावांकडे तात्काळ धाव घेतली. यावेळी चोंडी, बांशी, गहुली, मोंगशी, एरंडा या गावातील प्रभावित कुटुंबांना भेट देऊन तेथील भयानक परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी सर्वे करण्यासाठी आलेल्या पुसद तहसीलदार महादेव जोरवर, सहाय्यक गटविकास अधिकारी संजय राठोड यांना मार्गदर्शन देखील केले. तसेच नुकसानग्रस्तांना भरपाई संदर्भात कोणतीही शासकीय अडचण आल्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची थेट मदत घेऊ असेही यावेळी सांगण्यात आले. दिनांक 10 जून 2025 रोजी झालेल्या वादळी वारायुक्त पावसामुळे चोंडी, बांशी, गहुली, मुंगशी, एरंडा या गावातील घरावरची टीने मोठ्या प्रमाणात उडून गेली. घराच्या भिंती, विजेचे खांब, मोठमोठे झाड यावेळी कोसळले. यामध्ये मुख्य जनावरांनाही आपला जीव गमवावा लागला. महत्वाची बाब म्हणजे निसर्गाच्या या प्रकोपामुळे केळी पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. अशाही शेतकऱ्यांची भेट यावेळी घेण्यात आली. शासनामार्फत लवकरात लवकर नुकसानग्रस्त शेतकरी तसेच नुकसानग्रस्त कुटुंबियांना शासकीय मदत देण्यासाठी प्रयत्नशील राहू असाही शब्द यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर आरती फुपाटे यांनी दिला.
मी अर्जुन पांडुरंग ठाकरे, राहणार एरंडा, पोस्ट बांशी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. माझी 1 हेक्टर केळी 3600 केळीचं झाड आहे आणि आत्ता हे 15 ते 20 दिवसात काढणीला आलं होतं. आज जवळपास 15 लाखाचं नुकसान आहे केळीचं या. आणि याला भेट आरतीताई फुपाटे, चिद्दरवार सर, जिल्हेवार सर, भोवरे सर यांनी भेट देऊन माझं सांत्वन केलं. आणि मला शासनाला माझी विनंती आहे की याच्यातून जे माझा नुकसान झालं ते नुकसान माझी नुकसानाची भरपाई मला करून देण्यात यावी.